हिवाळा सुरू झाला आहे मित्रांनो आणि बाजारात भरपूर असे आवळे मिळायला लागले आहेत. तर आपली आजची रेसिपी आवळा कँडीची रेसिपी आहे. हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. मी शालिनी स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवर. आणि आजची रेसिपी आहे आवळा कँडीची. आवळे हे ब सेहतसाठी खूप चांगले असतात. हेल्दी आणि टेस्टी अशी रेसिपी आजची होणार आहे. विटॅमिन सी भरपूर असल्यामुळे स्किन आणि हेअरसाठी तर चांगले असतातच, सोबतच तुमचं डायजेशनसुद्धा चांगलं होतं. इथे मी साधारण एक के जी आवळे घेतलेत. आवळ्यांना स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर त्यांना एका पातेल्यामध्ये बॉईल करायला ठेवलं. पंधरा ते वीस मिनिट बॉईल केल्यानंतर मध्ये मध्ये चेक करत राहायचं. नरम झाले की आवळे शिजतात आणि त्यांना आपोआप क्रॅक पडतं. असं क्रॅक झाले की समजून जायचं आवळे शिजलेत म्हणून. आवळे शिजले की एका गाळणीने गाळून घ्यायचे, पाणी वेगळं करून घ्यायचं आणि आवळे गार करून घ्यायचे. गार करून झाले की सर्व आवळे तोडून घ्यायचे, त्यातील बिया वेगळ्या करायच्या. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या शेपमध्ये कँडी ठेवू शकता. सर्व आवळे तोडून झालेत की त्यामध्ये साखर ॲड करायची. इथे मी एक बाऊल साखर घेतलेली आहे. बाजूला माझ्या मुलीचं काही ना काही बनवण्याचं चालू असतं, ती कोशिंबीर बनवा बनवत होती बाजूला. सर्व साखर मिक्स करून घ्यायची, स्पूननेच एकत्र करायचं. आवळे शिजले असल्यामुळे ही प्रोसेस थोडी सावकाशपणे करायची. हळूहळू सर्व साखर आवळ्यांमध्ये मिक्स करायची आणि बघू शकता तुम्ही इथे साखर मेल्ट व्हायला लागली आहे. आणि रात्रभर आवळे साखरेत बुडवून ठेवल्यानंतर काही अशा प्रकारे ते शुगर सिरप दिसायला लागतं. पूर्ण साखर वितळली आणि त्याचा एक पाक तयार झालेला आहे. दोन ते तीन दिवस ह्या पाकातच बुडवून ठेवायचे आवळे आणि त्यानंतर एका गाळणीने गाळून घ्यायचे. कँडी वेगळी करायची आणि शुगर सिरप वेगळं करायचं. बघू शकता ज्युसी ज्युसी असे कँडी तयार झाली आहे. हे शुगर सिरप फेकायचं नाही, ते तुम्ही ज्यूस वगैरे मध्ये वापरू शकता. दोन ते तीन दिवस सावलीत सुकवल्यानंतर एखाद दिवशी कोवळ्या उन्हात सुकवायचं आणि त्यानंतर त्यामध्ये शुगर पावडर ॲड करायचं. सर्व कँडीजला शुगर पावडर व्यवस्थितरित्या लावून घ्यायचं आणि बघू शकता टेस्टी आणि हेल्दी अशी आवळा कॅन्डी खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही ती वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. आणि शुगर कॅन्डी रेडी झाल्यानंतर एखाद्या कंटेनरमध्ये ती भरून ठेवायची. सुकल्यानंतर ती अशी दिसते. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.